नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज नव्या ब्लॉगमध्ये आणि आपण जात आहोत महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर, महाराष्ट्रातील एव्हरेस्ट कळसूबाई सर करण्यासाठी. आणि आज माझ्यासोबत आहे अक्षय आणि स्वप्नील आणि आम्ही आज तिघे जाणार आहोत कळसूबाई शिखरावर. आता आम्ही आहे जस्ट समृद्धी महामार्गावर संभाजीनगर पाशी आणि पाच तासामध्ये आम्ही पोहोचू बारी या विलेजमध्ये. बारी हे कळसुबाईचं बेस विलेज आहे, ज्या ठिकाणाहून कळसुबाईची चढाई सुरू होते. आजचा हा ॲडव्हेंचर भरला व्लॉग तुम्ही संपूर्ण बघून, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संपूर्ण व्हिडिओ बघून आम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. चला तर मग आपण सुरुवात करूया.
महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर म्हणून कळसुबाईची ओळख आहे. आपल्याला कळसुबाईला जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत आणि त्यातील सर्वात सोपा मार्ग म्हणजे नाशिक मुंबई महामार्गावर आपण इगतपुरीला यावे आणि इगतपुरीहून आपण जर बसने जात असाल तर भंडारदऱ्याची बस घ्यावी आणि तेथून सहा किलोमीटर अंतरावर बारी विलेज आहे. बारी विलेजला पोहोचल्यानंतर आपण स्थानिक लोकांच्या घरी राहून आंघोळ वगैरे करून आपण आपला पुढील ट्रेक बारी या गावातून चालू करू शकतो.
आता आपण आहेत भंडारदरा घाटामध्ये आणि या ठिकाणी थांबण्यामागचं कारण एकच आहे की या ठिकाणी घोटी विलेज जे आहे तर पूर्ण या ठिकाणची लाईट आपल्याला या ठिकाणी दिसते आणि म्हणून हा व्ह्यू दाखवण्यासाठी मी या ठिकाणी थांबलो. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे एकदम जबराट व्ह्यू आहे, हे बघा.
समृद्धी महामार्गावरून उतरून आम्ही पोहोचलो घोटी मार्गे भंडारदऱ्यामध्ये आणि भंडारदऱ्यावरून बारी विलेजमध्ये. बारी विलेजमध्ये पोहोचल्यानंतर आम्ही लाल्या मामा यांच्याकडे राहण्याची व्यवस्था केली आणि त्यांच्याकडून किरायाने टेंट घेतला.
तुम्ही या ठिकाणी कधीपासून ही म्हणजे सेवा देतात?
हां. मी लहान प- पहिलीला होतो तेव्हा दोन दोन ट्रिप मारायचं ते.
म्हणजे त्रेसष्टचा तुमचा जन्म आहे, बरोबर आहे?
हा हा.
म्हणजे त्रेसष्ट पासून पहिली जर पकडली आपण तर पाच वर्ष, बरोबर आहे?
पाच वर्ष
त्रेसष्ट आणि पाच अडुसष्ट पासून तुम्ही ही सेवा करता.
सेवा करतोय साहेब.
आणि तुम्ही जे मला सांगितलं की गोळ्या बिस्किटावर आम्ही गायडन्स केलं आहे ब बऱ्याच जणांना, बरोबर आहे?
हा. गायडन्स करायचं का? हो हो.
तर कळसुबाईला येणाऱ्या पर्यटकांमध्ये तुम्हाला
हम्म.
म्हणजे डिफरन्स कधी जाणवला की येणाऱ्यांची संख्या जी वाढली ती कधीपासून वाढली?
हा आता पाच सात पाच सात वर्षात वाढली.
पाच सात वर्ष, बरोबर.
हा
म्हणजे ह्या ज्या तरुण मुलांनी जे ट्रेकिंग सुरू केले सध्या तेव्हापासून हे सगळं वाढलं,
के हा हा घाईवर झाली, गर्दी झाली.
बरोबर आहे.
हा
आणि कळसूबाई एकदम नावाला आलं.
नावाला
खरं तर कळसूबाई आपण कुठं अनुभवतो माहिती आहे का काका?
हा
मी माझा वैयक्तिक अनुभव सांगतो. आज मी दोन हजार चोवीस सालामध्ये इथं उभा आहे उभा आहे.
हो
भूगोलामध्ये असा उल्लेख येतो की महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर जे आहे ते कळसूबाई, आणि जगातलं सर्वात उंच जे शिखर आहे ते एव्हरेस्ट आहे, बरोबर आहे.
हो हा हा कळसूबाई एव्हरेस्ट. हा बरोबर
आपल्या कळसूबाईची तुलना एव्हरेस्ट सोबत होते.
बरोबर.
तर आजपर्यंत कळसूबाईमध्ये किंवा ह्या शिखरावर काही अशा वाईट घटना घडलेल्या आहेत का?
हा अजून एकही वाईट घटना घडली नाही. फक्त एकदा बोरुलीचे साहेब आले होते, त्या बॅगा बिगा आमच्या इकडे ठेवल्या होत्या आणि त्यांचा एवढा एवढा एक मुलगा होता आणि ते ट्रेक घेऊन वरती गेले आणि त्या त्या बा त्या मुलगा खालीच होता आणि त्या म्हणले त्या त्यांना त्या बाबांना व बोरुलीचे अटॅक आला आणि ते बिचारे तिथेच गेले.
बर बर.
आमच्या गावकऱ्यांनी खाली
बाकी असे म्हणजे कळसूबाईवरनं कधी पाय घसरून कधीच नाही ना?
नाही, हे आयुष्यात नाही, कधीच नाही, कोणतीच नाही.
कधीच नाही. म्हणजे माझा हा व्हिडिओ बघणाऱ्यांना मला एकच सांगणं आहे की कळसूबाई हे पूर्णपणे सेफ आहे. तुम्ही बिनधास्त कधीही कळसूबाईला येऊ शकता आणि हा ट्रेक करू शकता.
रात्री जाऊ शकता, दिवसा.
आज मी रात्रीच्या अडीच वाजता बोलतोय मित्र हो, आणि एक काका आमच्या सोबत आहेत आणि एक काका ज्या कॉन्फिडन्सनं सांगतायत ना की कळसूबाई तुम्ही कधी सर करू शकता. मला हेच सांगायचं महाराष्ट्रातल्या तरुणांना की तुम्ही बिनधास्त या, की तुम्ही कोणतीही काळजी करू नका. कळसूबाई आपण सर करू शकतो, महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर. आणि ज्यावेळेस महाराष्ट्रातलं हे सर्वोच्च शिखर तुम्ही सर करताल, तुम्हाला एव्हरेस्ट सर केल्याची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही, हे मी ठामपणे सांगू शकतो. बरोबर आहे की नाही काका?
बरोबर. अजून एक साहेब, आमचे अं, सांगळे सर प्राचार्य होते, तर ते सांगळे सर चाळीस मुलं इकडे घेऊन यायचे आणि त्यांचं चिंतन मनन, त्या मुलांना संस्कार, आणि ते मुलं दीड ते दोन तासात वरून वरती जायचे.
बरोबर. हां,
आणि हा व
दीड ते दोन तासामध्ये म्हणजे ॲव्हरेज जर पर्यटक आला तर त्याला काका तीन ते चार तास लागतात वर सर करण्यासाठी, बरोबर आहे.
लागतात जायला. हा हा
आणि ते दीड ते दोन तासामध्ये वर जायचे.
हम्म. आणि ते सांगळे सर सांगत होते, ज्याच्या पायात रग, ज्याच्या उरात दगदग, तोच kalsubai shikhar चढू शकतो.
वा वा वा
चढून उतरून आल्यानंतर अजिबात त्याचा कुठलाही बीपी चेक करायचा नाही, तेव्हा एकदम ठणठणीत आहे, त्याला कुठलाही आजार नाही.
वा.
नंबर एक, नंबर एक. खरंच मित्र हो, सह्याद्री आम्ही जे म्हणतो तुम्हाला की सह्याद्रीची जी भटकंती आहे ती का करायची माहिती आहे का? आयुष्यामध्ये काही जर कमवायचं असेल, आयुष्यात जर आपल्याला स्वतःमध्ये नवी उर्मी तयार करायची असेल तर सह्याद्री भटकल्याशिवाय तुम्हाला हे भेटणार नाही. मी ठामपणे सांगू शकतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे की सह्याद्री तुम्ही भटकाच आणि सह्याद्रीमध्ये येऊन एखादा तरी ट्रेक करा. चला पुढं व्हिडिओमध्ये सोबत राहा आमच्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण अजून कळसुबाईचा ट्रेक आपला बाकी आहे. चला तर मग. लाल्या महाराज यांना मनसोक्त गप्पा मारल्यानंतर आम्ही केले जेवण आणि जेवण केल्यानंतर आम्ही आमच्या टेंटमध्ये थोडासा का आराम केला आणि आराम करून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. एक तासाच्या विश्रांतीनंतर आम्ही कळसुबाईच्या चढाईला सकाळी साडेचार वाजता सुरुवात केली. सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतोय आणि माकडांचा गोंधळ आणि आणि या सगळ्यात आमची चालू आहे चढाई. आता आम्हाला गणेश भाऊ तिकडे नेऊन सोडत आहे. कुठं माहिती आहे का? तर जिथनं कळसुबाईचा ट्रेक सुरू होतो. मित्रांनो, अजून सुरुवातच झाली नाही आणि दम लागायला सुरुवात झाली. <laughs> चला.
पण असं हे रस्ते असं हे इने जाय नाही.
कन्फ्युजिंग म्हणजे हा कन्फ्युज होणार नाही असं तर काही नाही ना?
नाही नाही, फक्त हे रस्ते नाही, हे सोडायचंच नाही.
या रस्त्याला.
हम्म
हे रस्ता पडेल ना पायवाट, ते
हम्म.
पायवाट सोडायची नाही.
सोडायचं. हे समज आपण असं हे ना,
हम्म.
हम्म हम्म
नाही समज इकडे दुसरीकडे गेला असं माणूस कुठं शकतो. हे होतंय ना.
तर मित्रांनो, आता आपण कुठे आहेत माहिती आहे का?
मी बॅटरी तिकडे
आता जिथनं <clears throat> पायऱ्या सुरू होतात कळसुबाईच्या तिथं येत आपण. आणि आता आपल्याला ट्रेकची सुरुवात करायची आहे. इथपर्यंत आम्हाला गणेश भाऊन आणून सोडले आणि आता ते वापस जात आहेत आणि इथून आम्हाला आता चढाई करायची आहे. बघू आता हा नाईट ट्रेक आम्ही फर्स्ट टाईम अटेम्प्ट करतोय, कसा राहतो तो अनुभव नक्कीच तुम्हाला अर्ली मॉर्निंगचा तुमच्या कामी येईल. चला, येस, चला.
ए अरे मला हे होतं ना.
एक वाव,
आता जस्ट थोडं चढून आलोय आम्ही आणि या झाडावर आम्हाला काजवे दिसतंय. तिथं काजवे आणि अंग घामानं घामघुम झालंय. इतका हार्ड ट्रेक मी माझ्या आयुष्यात कधी केला नाही, एकदम भयंकर. पण हा सीन बघून सगळा थकवा निघून गेला आमचा. जबरदस्त एकदम.
वाह, इसको बोलते सीन. येईन ना, येईल का?
यायला हे
वाह, लक्ष गेलं म्हणून. हे बघ ना, सगळ्या झाडावरती आहे बरं का.
असं
बरं इकडे बी चमकायलं, त्याच्यावर सगळ्यात जास्त.
याच्यावर जास्त आहे.
हो, हे इथं आलं, इथं येऊन गेला एक आपल्याकडे पाहायला.
आजी, तुम्ही रोज बसता इथं अंधारामध्ये? बापरे, कमाल आहे तुमची. हा,
शनिवार.
शनिवार आणि रविवार का? बापरे, सॅल्यूट तुमच्या कामाला.
हे जे म्हणल्यात ना पुन्हा.
ट्रेक चालू आहे शेवटच्या टप्प्यात. हे बघा, आता जवळपास आहोत आम्ही कळसुबाई शिखराच्या. नव्वद टक्के ट्रेक आम्ही कंप्लीट केलाय जवळपास आणि लवकरच टॉपवर पोहोचू. हे बघा, खालतून ट्रेकर्स येत आहे. पायऱ्या बघा, लोखंडी पायऱ्या आहेत आपल्याला वरती जाण्यासाठी.
तर फायनली मित्र, आम्ही आता नव्वद टक्के ट्रेक कंप्लीट केला आहे आणि इथपर्यंत येऊन पोहोचलो. आणि हा बघा व्ह्यू माझ्या पाठीमागे संपूर्ण ढग दिसत आहे तुम्हाला. एकदम छान थंड हवा सकाळची. आणि आता वाजलेले सकाळचे पावणे सहा. सहा वाजेपर्यंत नक्कीच आम्ही वरपर्यंत पोहोचू. हा व्ह्यू बघा. यू खरं तर सनराईज आपल्याला वरती कळसुबाईच्या शिखरावर जाऊन कॅप्चर करायचा होता, परंतु वेळेत आम्ही पोहोचू न शकल्यामुळे आम्ही आहोत त्या ठिकाणाहूनच सनराईजचा आनंद घेतला आणि कॅमेऱ्यात कैद करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, कळसुबाई वाटतंय तेवढा सोपा ट्रेक नाही आहे. ज्यांना नवीन ट्राय करायचा असेल त्यांनी अजिबात माझ्या तरी मते ट्राय नाही करायला पाहिजे, कारण तुम्ही कळसुबाई करू शकणार नाहीत, कारण इतका अवघड आहे हा ट्रेक.
हा ट्रेक तर करूच नाही.
वेळही खूप जातो आणि फार छातीवर चढ आहे सगळा. आम्ही येताना बरीचशी मुलं बघितली जी अर्ध्या वाटातनं परतून गेलेली आहेत, म्हणून <laughs> पूर्ण तयारी असेल तरच हा ट्रेक करा.
मागा ये ना आता बॅक सत्तर ऐंशी.
अक्षय, आपला ग्रुप मेंबर कुठे? हा गळाला ट्रेक पांडा गळाले, वाट लागलेली सगळी.
पांडा.
पांडा. तर फायनली मित्रांनो आपण आता कळसुबाई शिखराच्या म्हणजे जे मंदिर आहे सगळ्यात टॉपवर त्याच्या जवळ आहोत. हे माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, हेच ते मंदिर आहे कळसुबाईचं शिखर आणि आता आपण त्याच्या जवळ आहोत. चला फायनली मित्रांनो आता हे ते शेवटचे स्टेप चालू आहेत, तिथनं कळसुबाई काही सेकंदाच्या अंतरावर आहे आणि पावणे सात वाजणार आहेत. आपण सकाळी साडेचार वाजता चढायला सुरुवात केली होती आणि आता आपण अगदी जवळ कळसुबाईच्या आहोत. हे बघा,
जवळच आहेत आपण.
ह्याच त्या फायनल स्टेप्स. खूप आनंद वाटतोय, काहीतरी जिंकल्यासारखं वाटतंय, कारण खूप अवघड आहे हा ट्रेक आणि अगदी जवळ.
फायनली आपण पोहोचलेलो आहोत कळसुबाई शिखरावर, ज्या मुवमेंटची आपल्याला आतुरतेने वाट. आता आपण कळसुबाई शिखरावर आहोत. आता थांबलोय आम्ही आणि नाश्ता चालू आहे. नाश्ता नाही म्हणता येत, थोडासा स्नॅक्स खातोय. तर अक्षय, स्वप्नील भैया आणि सगळी ट्रेकर्स मंडळी पेटपूजा चालू आहे थोडी. प्रदीर्घ चालून आल्यानंतर आम्ही शेवटी पोहोचलो होतो ते महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखरावर कळसुबाईवर. आणि ज्यावेळेस आम्ही वरती गेलो त्यावेळेस सगळी ढगं ही जमा होत होती. आम्ही आमच्या कॅमेऱ्यामध्ये ही सगळी ढगं टिपण्याचा प्रयत्न केला आणि हे विहंगम दृश्य पाहून मनाला एक वेगळीच आनंद मिळाला. आणि आता वेळ होती तुम्हाला कळसुबाईचे विहंगम दृश्य दाखवायची. आणि शेवटी आम्ही आमचा द्रोणाचार्याला उडून काही क्षण टिपण्याचा प्रयत्न केला. मित्रो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.